आता आपल्याला इथं ह्या अळूवडीचं लोणचं मी म्हटलेलं ना, त्याचं लोणचं करूया. ते बघूया आता कसं करायचं ते. यासाठी मी इथं शॅलो फ्राय करून अळूवडी घेतलेली आहे. आता ह्याला साहित्य काय काय लागणार बघा. सुरुवातीला हे पाऊण वाटीभर खोबरं घेतलं आहे मी, सुकं खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा खसखस घेतलं आहे, दीड चमचा घेतला आहे तीळ, त्याच्यानंतर हे जिरे घेतलेत फोडणीसाठी, हा कच्चा कांदा घेतला आहे, कोथिंबीर, लिंबू हे घेतले ओल्या म ओला मसाला. आता हा पावडर मसाल्यामध्ये घेतला आणि ह्या घेतले आलं लसूणचं पेस्ट. पावडर मसाल्यामध्ये आपण घेतलेलं आहे हळद, तिखट, गरा ध धना पावडर, गरम मसाला, हे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आणि कांदा, कोथिंबीर आणि लिंबू, हे एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात पहिल्यांदा काय करायचं, ही वडी तळून घेतलेली आहे. आपल्याला आता करायचं आहे हे खोबरं, खसखस आणि तीळ भाजून घ्यायचे. पॅन तापत ठेवलेलं आहे. आता हे आपण खोबरं भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये जास्त भाजायचं नाही, साधारण थोडासा कलर बदलला की ते काढून घ्यायचं लगेच आपण. आता खोबरं भाजून घेतल्यानंतर आपण हे इथं तीळ भाजून घेऊया. तीळ पटपट उडायला लागले की ते गॅस बंद करा आणि गॅस बंद करून त्याच्यात ही खसखस जी आहे ती त्या तिळामध्येच टाकून घ्या आणि ती पण जरा परतून घ्या. खसखसीला जास्त गरम लागत नाही टेम्परेचर.
आता आपण हे तीळ आणि जे खसखस घेतलेले आहे ते पोळपाटावर किंवा तुम्हाला पल्स मोडवर तुम्ही मिक्सरवर त्याला दुखवून घ्या, गार करून घ्या पहिल्यांदा. आता मी हे पोळपाटवर काढणार, थोडेच आहे ना, मग मी पोळपाटवर जरा काढून घेऊन त्याला दुखवून घेणार फक्त. हे आता आपण जरा गार होऊन देऊया. थंड झाल्यानंतर ह्याला आपण लाटण्यानं थोडंसं क्रश केल्यासारखं करून घ्या. दातात ते यायला पाहिजे इतपत ते क्रश करायचं. आता इथं आपण लोणचं करायला सुरुवात करूया. याच्यासाठी मी इथं गॅस लावलेला आहे आणि पॅन ठेवलेला आहे गरम गरम करायला. अळूवडीचं लोणचं करताना एक लक्षात ठेवायचं, पसरट भांडं घ्यायचं. पसरट भांडं केल्या केल्यामुळं आपल्याला ते हला हलवायला बरं पडतंय. याच्यात आता थोडंसं तेल घालूया आपण. इथं मी तुम्हाला सांगायचे राहिले, हिंग हिंग पावडर जराशी घ्या. आपण वडीत घालताना घातलेले आहे, पण थोडीशी हिंग पावडर, हे थोडं जास्त पडलं, थोडं कमी करते मी. लोणच्याला हिंग असेल तर लोणच्याची चव जास्त वाढते, तेवढ्यासाठी हिंग तेवढ्यासाठी हिंग कंपल्सरी घालायचा लोणच्याला. आता हे तापल्यानंतर ह्याच्यात आपण एक चमचाभर जिरे घालूयात. जिरे तडतडले की त्याच्यात हा कांदा भाजूया. कांदा जरा चांगला भाजून घ्यायचा. हा कांदा आता बघा चांगला चॉकलेटी कलर आलेला आहे, त्याला कलर बदलला आहे कांद्याचा. आता यावेळी आपण हे एक चमचा मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती आलं लसूणची पेस्ट ह्याच्यामध्ये घालून मिक्स करूया. तुम्ही आलं लसूण किसलेलं घेतलं तरी सुद्धा चालेल, किसलेल्या आलं लसणाची पण चव चांगली येते. मी इथं पेस्ट घेतलेली आहे.
त्याला पण चांगलं परतून घ्या. कांदा चांगला भाजून झालाय, आलं लसूण पेस्ट भाजून झालाय. आता हे पावडर मसाले आपण घालूयात सगळे. गॅस बंद करा यावेळी पावडर मसाले घातल्यावर, कारण ह्याच्यात आपल्याला पाण्याचा अंश घालायचा नाही, त्यामुळे ते करपू नये म्हणून आपण ते बंद करून टाकायचं, म्हणजे ते त्याला करपणार नाहीत मसाले. आता ह्यावेळी आपण जे भाजलेलं खोबरं होतं हे ते जरासं चुरून घेऊया असं. हे आपण चुरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूयात आपण, त्याला जरा परतून घेऊया कोथिंबीर घातल्यावर. परतल्यानंतर हे आपण जे चुरलेलं खोबरं आहे ते ह्याच्यात घालूया. आणि त्याबरोबर हे जे खि खसखस आणि तीळ आपण घेतलेलं आहे त्याला जरा लाटण्यानं दुखवून घेऊया. मिक्सरला काढ काढलं, पल्स मोडवर काढलं तरी सुद्धा चालेल, पण दा दाताखाली यायला पाहिजे. एवढ्यासाठी मी हे मोठं मोठं राहायसाठी मी लाटण्यानं त्याला क्रश करून घेते. गार झाल्यावर ते पटकन क्रश होतंय. हे आता आपण हलवून घेऊयात. आता ह्याच्यात हे जे क्रश केलेलं आपण तीळ आणि खसखस आहे ते घालून घेऊया.
हे पूर्ण कोरडं होतंय बघा, हे मसाला पूर्ण कोरडा ठेवायचा असतोय. हे झाल्यानंतर थोडंसं ना तिखट कमी वाटते म्हणून मी थोडंसं फक्त कलरसाठी घालते परत जरासं. ह्याला आता हे झाल्यानंतर पण परत गॅस जरा लावून घेऊया. गॅस लावल्यानंतर हे आपण ज्या वड्या तळलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये घालूयात आणि त्याला परतून घेऊया. आता ह्यावेळी ह्याच्यात ना आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात, म्हणजे त्याला सगळीकडे व्यवस्थित त्या मसाल्याला आणि ह्याला सगळीकडे व्यवस्थित मीठ मीठ लागेल. वडीत ऑलरेडी मीठ वगैरे आहे, फक्त आपल्याला हे मसाल्यात ज्यावेळी आपण घालतोय त्यावेळी ते आपण थोडंसं मीठ घालूयात. आणि हा अर्धा लिंबू जो आहे मोठा हा हा लिंबू ह्याच्यावर आपण त्या पिळून घेऊया. गॅस बंद करा आणि लिंबू पिळून घ्या. चवीला अतिशय सुंदर लागतंय हे लोणचं. याला तुम्ही लोणचं म्हणा किंवा मसाला अळूवडी म्हणा.
अशा प्रकारे आपलं आळूवडीचं लोणचं किंवा मसाला आळूवडी तयार झाली. चवीला अतिशय छान लागते. एक वेगळी चव म्हणून कधीतरी करून बघायला हरकत नाही. एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे आपलं आळूवडीचं लोणचं मस्तपैकी तयार झालं. मसाला आळूवडी म्हणा किंवा आळूवडीचं लोणचं तयार झालं. बघा किती छान दिसतंय ते. असं एकदा नक्की करून बघा आणि घरातल्यांना वेगळी चव बघा कशी वाटते ते आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा.